पुढारी वृत्तसेवा कोकण शहाण्णव कुळी मराठा प्रतिष्ठानतर्फे ज्येष्ठ समाजसेवक गजानन सकपाळ यांचा समाजभूषण आणि कोकणातील नऊ कर्तबवान रत्नांचा समाजगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. कोकणपुत्र बिग बॉसचा दुसऱ्या उपविजेता फेम प्रणित मोरे याच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. तसंच प्रतिष्ठानच्या दिनदर्शिकेचंही प्रकाशन करण्यात आलं. ठाण्यातील आरे क्रीडा मंडळाच्या सभागृहात कोकण शहाण्णव कोळी मराठा प्रतिष्ठानचा भव्य दिव्य सोहळा नुकताच संपन्न झाला. प्रमुख पाहुणे निवृत्त मेजर सुभेदार अनंत मोरे आणि I D B I सहाय्यक महाव्यवस्थापक सुदेश मोरे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून पुरस्कार विजेते आणि विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुनील मोरे यांच्या हस्ते ज्येष्ठ समाजसेवक गजानन सकपाळ यांचा समाजभूषण पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. तर उल्हासनगर पालिकेतील वरिष्ठ अधिकारी अंकुश कदम, निवृत्त पोलीस निरीक्षक अविनाश जाधव, आदर्श शिक्षक सुधाकर पाष्टे, उद्योजक चंद्रकांत कदम, शाहीर मंगेश यादव, आधुनिक शेती करणारे संजय शिंदे, उद्योजक संतोष जाधव, आधुनिक शेती प्रदीप कदम, पॉवर लिफ्टर राकेश मोरे यांना प्रमुख पाहुणे तसंच अध्यक्ष सुनील मोरे, कार्याध्यक्ष दीपक मोरे, उपाध्यक्ष रामचंद्र मोरे यांच्या हस्ते समाजगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळेला प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष दीपक मोरे यांनी प्रस्तावना, पूर्वा सकपाळ यांनी सूत्रसंचालन तर अजित सकपाळ यांनी आभार प्रदर्शन केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कमिटीचे पदाधिकारी आणि सदस्यांनी मेहनत घेतली.